शेतकऱ्याची अपेक्षा काय आहे, चौपट पाचपट राहू दे, 1 रुपया खर्च केला की 1.5 रुपये मिळू दे, एवढी अपेक्षा आहे. पण रेशीम व्यवसाय एक असा व्यवसाय आहे, तुम्ही 1 रुपये घातला की तुम्हाला एका महिन्यात 2 रुपये 100% मिळणार. मग का वळू नये शेतकऱ्यांनी याच्याकडं, असं माझं मत आहे.
हे आहेत 2023-24 या वर्षीच्या महाराष्ट्र शासनाच्या वतीनं देण्यात येणाऱ्या रेशीम रत्न पुरस्काराचे मानकरी जीवन चिपरीकर. त्यांनी गेल्या 7 ते 8 वर्षांपासून त्यांच्या असलेल्या ऊस आणि द्राक्षबाग या पारंपरिक पिकाला छेद देत नव्या उत्पन्नासाठी रेशीम उद्योग निवडला. मात्र त्यांना हा उद्योग सुरू करत असताना घरच्यांचा मात्र नकार होता. असं असताना देखील जीवन चिपरीकर यांनी रेशीम उद्योगाला कशी गवसणी घातली हे आपण रिपोर्टच्या माध्यमातून पाहूयात.
सुरुवातीला घरातून सुद्धा विरोध असताना मी एक वेगळं काहीतरी करायचं म्हणून या शेतीमध्ये उतरलो आहे. आणि म्हणजे पहिला अडचणी आल्या, सगळं झालं, पण आता माझं रुटीन अगदी व्यवस्थित आहे.
किती वर्षापासून करताय?
माझं आता तरी 2017पासून प्रोडक्शन चालू आहे. आमचा पट्टा कसा आहे, ऊसाचा पट्टा सगळा, टेन्शन नाही काय नाही, आपलं ऊस लावणे, पाणी पाजवणे, पण त्या ऊसाच्या उत्पन्नाला मर्यादा आहेत ना. आणि ऊसाचं कसं आहे, ऊसाचं वर्षातून एकदा उत्पन्न येणार तुमचं. रेशीम शेतीचं कसं आहे, तुमचं जर तुमची तुतीचे 2 प्लॉट तुम्ही केला तर प्रत्येक 1.5 महिन्याला तुमचं पैसे येतात तुमचे. आणि म्हणजे शेतकऱ्याला त्याचं आर्थिक हे बाजू स्ट्रॉंग करण्यासाठी खरोखर चांगला व्यवसाय आहे, कारण बरीच पिकं शेतीतली अशी आहेत की वार्षिक उत्पन्न देणार आहेत आणि हे कंटिन्यू तुमचं हे चालू राहते पगार आल्यासारखं. हां, 1.5 महिन्याला उत्पन्न येत राहते, त्यामुळं हा उत्पन्नाचा एक सोर्स चांगला आहे. आणि शेडमध्ये सगळं त्याचं संगोपन असल्यामुळं बाहेरच्या वातावरणाचा काही एवढा प्रश्न येत नाही. जे काय त्याचं म्हणजे पालनपोषण करायचं आहे ते शेडमध्ये आहे. तुम्ही शेडमध्ये थोडक्या जागेत तुम्ही त्याचं वातावरण मेंटेन करून करू शकताय. हा म्हणजे ह्या धंद्याला पहिला आपल्याला तुती लागवड करावी लागते.
तुती आणि त्याच तो पाला आणून कीटकांचं संगोपन करावं लागतं. त्यामुळं सगळ्यात जमिनीची बाजू म्हणजे कुठल्याही जमिनीत तुतीचं पीक येते.
खडकाळ
तुमची खडकाळ असू दे, खोल काळी जमीन असू दे, मध्यम स्वरूपाची जमीन असू दे, अगदी आता तर तुम्हाला सांगतो इकडं राधानगरी साईडला सुद्धा लोक तुतीचं म्हणजे हे करायला लागलेत, रेशीम, रेशीमचं उत्पादन घ्यायला लागले.
पानसळ भागात
त्यामुळं जमीन, हवामान ह्याचा काही प्रश्न तुम्हाला येत नाही. जे संगोपन करायचं आहे ते शेडमध्ये करायचं आहे आपण. त्यामुळं कुठल्याही भौगोलिक परिस्थितीतला शेतकरी रेशीम शेती करू शकतो.
उघड्यावर नाही. साधारणतः आता आपल्या तासगाव तालुक्यात रेशीम उत्पादक किती जण आहेत आता?
आपल्याकडं थोडं काय आहे, अजून प्रसार कमी आहे त्याचा. तरी बघा आपला पूर्व भाग जो आहे इकडं जतपासून, जत किंवा तसं शेगाव, कुंभारी, कोसारी इकडं प्रमाण भरपूर आहे.
आपल्याकडे आज नाही.
अजून आपल्याकडं काय झालंय, एक द्राक्षी, अजून द्राक्षेतनं आत्ता लोक जरा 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 बाहेर यायला लागल्यात आणि द्राक्षे सोडले की लोकांना पर्याय एकच माहिती आहे, ऊस. त्यामुळं अजून लोकांची म्हणजे मानसिकता नाही आहे आणि बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे.
माणसे
शेतकऱ्याची अपेक्षा काय आहे, चौपट पाचपट राहू दे, 1 रुपया खर्च केला की 1.5 रुपये मिळू दे, एवढी अपेक्षा आहे. पण रेशीम व्यवसाय एक असा व्यवसाय आहे, तुम्ही 1 रुपये घातला की तुम्हाला एका महिन्यात 2 रुपये 100% मिळणार. मग का वळू नये शेतकऱ्यांनी याच्याकडं, असं माझं मत आहे. तुती लागवड आता मी मगाशी सांगितलं की कुठल्याही जमिनीत आपण करू शकतो आणि ते अंतरसुद्धा आपलं ऊसासारखं बाबा 4.5 बाय 2 लावा, 6 बाय 2 लावा, जेवढं अंतर आपण जास्त ठेवू तेवढं पानांची क्वालिटी चांगली होणार. आणि ते झालं, तुती लागवड झाली, सगळं झालं, पाला पण चांगला आणला. त्याच्यानंतर आपल्याला कीटकांचं संगोपन करण्यासाठी शेड पाहिजे आपल्याला. सर्वसाधारण 1200 स्क्वेअर फूट तुमचं शेड जर असेल तर तुम्ही 2 एकर तुती म्हणजे त्याच्यावर ते कीटकांचं संगोपन करू शकताय. आणि अनेक चांगली बाजू म्हणजे शासनाचं याला अनुदान आहे. एकटा जरी शेतकरी करत असेल, सिल्क समग्र योजना 2 म्हणून आता चालू झाल्या, त्यातून एकटा शेतकरी जरी एका गावात असेल त्याला अनुदान मिळते. पहिला असं नव्हतं, पहिला मनरेगा सिस्टीम होती आणि एका गावात किमान 5 ते 10 शेतकरी असतील तरच त्यांना अनुदान मिळत होतं. पण आता सरकारनं एक
नवीन धोरण
म्हणजे रेशीम विभागात वर अधिकारी थोडे चांगले आल्यामुळे त्यांनी निर्णय बदलले सगळे. जास्तीत जास्त आपल्या भागात विकास व्हावा, प्रोडक्शन वाढावं म्हणून त्यांनी नियम बदलले आणि सिल्क समग्र 2 म्हणून योजना आलेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांना हे एक चांगलं आहे की
किती मिळतोय अनुदान, किती मिळतोय
एकरी तरी एक 3.5 लाख रुपये अनुदान मिळते.
एकरी?
त्यात तुमचं तुती रोपं लावण्याचं अनुदान मिळते, ठिबक केलं तर त्याचं अनुदान मिळते, रेशीमसाठी लागणारं जे साहित्य आहे त्याचं मिळते आणि शेड बांधकाम असं मिळून एक सर्वसाधारण 3,57,000 रुपये असं काहीतरी अनुदान मिळते.
तुम्ही यावर्षी
नाही, मी जुना शेतकरी आहे, त्यामुळे आत्ता चालू झाले ते, एक 2-3 वर्षात चालू झाले.
नवीनसाठी आहे.
नवीन शेतकऱ्यांसाठी योजना आलेली आहे. कीटक आपण शेडमध्ये आणले, मग तुम्ही 2 प्रकारे आणू शकताय. एक तयार चॉकी, म्हणजे 10 दिवसाचे तुम्हाला बाल्यावस्थामधले रेशीमाळी मिळणार. ते जर आणले तुम्ही तर म्हणजे ते 2 मोल्ट पास झालेले असतात. आता मोल्ट म्हणजे काय सांगतो, मोल्ट म्हणजे की कात निघण्याची अवस्था त्याची, म्हणजे रिन्यू होतात ते, ती कात निघते आणि फ्रेश होतात आळ्या. अशा 2 मोल्ट पास झालेल्या आळ्या आपल्याला चॉकी अवस्थेत मिळतात. तिथून पुढं 2 ते कसं असते, अंडीपुंज ह्याच्यात त्याचं काउंटिंग असते.
ते किती रुपयाला एक आळी किती रुपयाला म्हणजे साधारण?
मग 100 अंडीपुंज तुम्हाला साधारण 4,000 4,500 रुपयाला मिळतात. 100 अंडीपुंज म्हणजे सर्वसाधारण 70,000 आळ्या येतात त्यात, 70,000 ते 1 लाख आळ्या येतात. मग ते आपण आणल्या, चॉकी आणलं, त्याच्यानंतर 2 मोल्ट आपण सांभाळायचं त्यांना. म्हणजे किती दिवस सांभाळायचे, सर्वसाधारण चॉकी आणल्यापासून 3 ते 3.5 दिवस तुम्ही तुतीचा पाला घातला त्यांना, सकाळ संध्याकाळ घालायचं त्यांना. मग त्याच्यानंतर एक मोल्ट बसतो. त्याच्यानंतर म्हणजे मोल्ट बसल्यानंतर ते काय खात नाहीत, शांत बसतात ते, असं एक 36 तास बसतात. त्याच्यानंतर 4 ते 4.5 दिवस त्यांना खायला घालायचं, परत तुतीचा पाला घालायचा. त्याच्यानंतर अनेक मोल्ट बसतो, तो 48 तासाचा असतो. आणि त्याच्यानंतर शेवट टप्पा येतो. हा जो शेवट टप्पा आहे त्या शेवट टप्प्यामध्ये जवळजवळ 80% पाला ते खातात. पहिला 20% खाल्लेला असतो त्यांनी. आपलं जे टोटल पाला संपणार आहे त्यातला 80% पाला हा शेवटच्या टप्प्यात, म्हणजे शेवटचे 6 ते 7 दिवस त्यात भरपूर पाला खातात. आणि ह्या आळीचं एक वैशिष्ट्य आहे की आळी जन्मल्यापासून कोशावस्थेला जाऊपर्यंत स्वतःच्या 3000 पट वाढते ती, एवढी वाढ होते ती फास्ट. म्हणजे ह्यात शेवटच्या टप्प्याचं नियोजन थोडं म्हणजे फास्ट आहे, जरा मजूर वगैरे लागतात जास्त.
आता साधारणतः किती मजूर आहेत तुमच्याकडे?
नाही, शेवटी आता हे वेचणीला जास्त आहेत.
हां,
शेवटी बघा एक 3-4 माणसं लागतात.
वेचणीला
हां, नाही नाही वेचणीला नाही, फांद्या कापणे आणि आणून टाकणे.
आता किती मजूर, रेशीम गोळा करायला किती मजूर आहेत?
आत्ता एक 12 माणसं आहेत, पण ते काय थोड्या वेळात होऊन जाते. फास्ट व्हावं म्हणून जरा, नाहीतर कायम एक 8-9 माणसं असतात.
लागतो 8-9 माणसं कायम लागतात.
हां, 8-9 माणसात होते.
तुम्ही 8-9 लोकांना रोजगार दिला.
हां, शेतकऱ्याबरोबर कामगारांना सुद्धा एक म्हणजे उत्पन्नाचं हे आहे ते कंटिन्यू.
साधारण.
हां, बरोबर. हां, अनेक शेतकऱ्यांना सांगायचं महत्त्वाचं म्हणजे रेशीम व्यवसाय हा आपलं कॉटन म्हणजे ते कापसाचं वगैरे कॉटनचं जे उत्पादन आहे त्याच्यापेक्षा हा रिचमध्ये येतो.
कारण बाजारात बघा तुम्ही, रेशमी वस्त्र काय स्वस्त नसतं, खादी थोडं त्या मानानं बघायला गेलं तर स्वस्त आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना एक पॉझिटिव्ह बाजू आहे की रिचमध्ये गणला जातो हा व्यवसाय. त्यामुळं कोशाचे भाव आहेत हे सर्वसाधारण कधी कमी होत नाहीत आणि जरी कमी झालं तरी शासनानं हमी भाव दिलाय. 300 रुपयाच्या खाली जर दर गेला तर 300 पर्यंतची जी तूट आहे ती शासन भरून देणार तुम्हाला.
हमी भाव असल्यामुळे परवडतो.
हां हां. आणि शक्यतो आता मी 2 वर्ष झालं बघतोय की 500च्या खाली काही दर गेलेला नाही, त्यामुळं चांगला आहे. आणि कष्ट किती, तुम्ही जर चॉकी आणला तर फक्त 14 दिवस काम करायचं आहे त्यात, मोल्टचे जे दिवस सोडले 14 दिवस काम केल्यानंतर तुम्हाला मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्ही जर 1 रुपये गुंतवला तर कमीत कमी 2 रुपये मिळणार आणि तुमच्या कौशल्यावर परत तुम्ही आणि वाढवू शकता, म्हणजे कोशाची क्वालिटी.
ऊन वारा पावसाळा काय
हां, आणि एक सांगायची बाजू म्हणजे बाहेरचं वातावरण कसंही होऊ दे, द्राक्षाचं कसं आहे, द्राक्ष ही झाडावरच असणार, वातावरणाचा डायरेक्ट फटका त्याला बसणार. पण रेशीमचं कसं आहे, बाहेरचं वातावरण कसंही होऊ दे, तुमचं कीटकांचं संगोपन आहे ते शेडमध्ये आहे आणि थोडं क्षेत्र असल्यामुळे तुम्ही ते मॅनेज करू शकताय. एक 1200 स्क्वेअर फुटात संगोपन आहे, त्यामुळे आपण वेगवेगळ्या प्रकारे आपण वातावरण मेंटेन करू शकतो. आता मी काय केले, पत्र्यावरती मायक्रो स्प्रिंकलर बसवलेत, परत साईडनं असं साड्या वगैरे सोडून त्यातनं ठिबक चालू ठेवले, त्यामुळं माझी ह्युमिडिटी आज जवळजवळ 60पर्यंत राहते आणि टेम्परेचर कितीही वाढू दे 29-30च्या पुढे टेम्परेचर जात नाही. मग ह्याचा फायदा काय आहे, हा इतर पिकाला तुम्ही काय नियोजन करणार आहे ते ऑन the field शेतातच करावं लागणार आहे. ते हे कसं आहे, तुम्ही शेडमध्ये आणून करू शकता, त्यामुळं बाहेरच्या वातावरणाचा आणि तुमच्या कीटक संगोपनाचा काही प्रश्न येत नाही. त्यामुळं म्हणजे वातावरणातल्या बदलाला जे आहे त्याचा स्वीकार करून आपण ही शेती करू शकतो. एका लॉट मागं आता बघा, आत्ता सर्वसाधारण एक 550 रुपये दर चालू आहे आता.
1 किलो
हां, किलोला.
किलो प्रमाणे जातोय.
हां, आता माझा कमीत कमी 200 किलो माल निघेल.
हे कुठे घालायचं?
आता कवटेकनमध्येच इथं हे आहे, भगवती स्टोरेजवाल्यांनी रेलिंग सेंटर चालू केले, मोठं म्हणजे महाराष्ट्रातलं मोठं हे आहे रेलिंग सेंटर, खरेदी करतात.